नासेर ई बाईक घेऊन आलेत इलिगो ई बाईक, तीही फक्त 39,000पासून पुढे. चार्जिंगसाठी रोजचा खर्च फक्त 5 रुपये. गाडीच्या पार्ट्सना एक वर्षाची warranty, fireproof lead acid battery. गाडी चालवायला सोपी, आरामदायक आणि हप्तेही सुलभ. आणि हो, ई बाईक खरेदीवर आणखीन एक बाईक जिंकण्याची लकी ड्रॉची संधी. पहिलं बक्षीस एक ई बाईक, दुसरं 43 इंची LED TV, तिसरं वॉशिंग मशीन सह फ्री आटा चक्की यासारखी 50हून अधिक आकर्षक बक्षिसं. तर मग त्वरा करा. आमच्या शाखा सलगरे, कवठे महांकाळ आणि मिरज.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
ट्रॅक्टरने ठोकरल्याने सायकलस्वार ठार. कोल्हापूर रत्नागिरी महामार्गावर भोसे फाटा येथे ट्रॅक्टरने सायकलला ठोकरल्याने ग्रामपंचायत कर्मचारी मारुती रामचंद्र शिंदे, वय 63, राहणार शिंदे वस्ती, भोसे यांचा मृत्यू झाला. मारुती शिंदे हे भोसे फाटा येथून सायकलने जात असताना मंगळवारी दुपारी त्यांना ट्रॅक्टरने ठोकरल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी मिरज सिव्हिलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान बुधवारी त्यांचा मृत्यू झाला. याबाबत ग्रामीण पोलिसात नोंद आहे. मारुती शिंदे हे भोसे ग्रामपंचायत पाणीपुरवठा विभागात काम करीत होते.